शिंदे गटाच्या या तीन मंत्र्यांची यंदा विकेट जाणार का? महाराष्ट्रात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत एकच चर्चा सुरू आहे की यंदा कोण जिंकणार. खरं तर महाराष्ट्राच्या जनतेने ठरवलं आहे की यंदा कोणाला पाडायचं. या तीन मंत्र्यांचा खास करून त्यात उल्लेख होतो, कारण यांचा जो मतदारसंघ आहे तिथं स्वतः अंतर्गत कलह दिसून येतोय. स्वतःच्याच पक्षातल्या लोकांनी त्यांना पाडायचे ठरवले. एकनाथ शिंदेंनी खासदारकीमध्ये जर मारला आपण तर सात जागा जिंकल्या होत्या, पण आता ठाकरे, congress आणि Sharad पवारांचं वारं या तिघं मंत्र्यांना बुडवून जाणार का? कोणकोणते मंत्री आहेत ते? पहिलं नाव येत त्या ठिकाणी येतं ते म्हणजे राजन तेली हे जे आहेत ते जिंकू शकतात दीपक केसरकर विरोधात. दीपक केसरकर जे सावंतवाडीचे आहेत तिथं बंडखोर उमेदवाराने त्यांना एक प्रकारे दाबून ठेवलं आहे, कारण सावंतवाडीची सीट अगदी निसटती विजयी झाले होते ते. मात्र आता टेन्शन त्यांना घ्यावं लागेल, कारण ही सीट गेलेली आहे ताब्यात ठाकरेंच्या. नंतरची सीट जी धोक्यात येते ती म्हणजे दिग्रसची संजय राठोड. संजय राठोड यांना तीव्र विरोध केला होता उद्धव ठाकरेंनी. आता माणिकराव ठाकरे काँग्रेसचे, यांच्या मागं उद्धव ठाकरेंची साथ आहे आणि इथून सर्वात मोठा गेम कॅबिनेट मंत्री संजय राठोड यांचा होऊ शकतो. तर अब्दुल सत्तारांचा, अब्दुल सत्तार यांचा पराभव भाजप आणि ठाकरेंची चुपी युती करणार आहे का? सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तार यांच्या समोर जे इथे ठाकरे गटाने उमेदवार थाटवला आहे, मात्र यावेळेस पत्ता कट होऊ शकतो त्यांचा त्या जागेवरून. दुसरं नाव, असे हे तीन मंत्री ज्यांचा पराभव या निवडणुकीत होऊ शकतो. तुम्हाला काय वाटतंय, शिंदेचे किती जागा जिंकतील आणि ह्या तीन मंत्र्यांचा खरोखर पराभव निश्चित आहे का? सांगायला विसरू नका आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ बघण्यासाठी.